हाय सर्वांना. तर आज आमचे अप्पा आणि मी थोड्याशा गप्पा मारणार आहे. अप्पा थोड्याशा गप्पा मारतात ते जरा जुन्या त्यांच्या आठवणी.
मी आहे ना लेवल करा ट्रॅक्टर घेऊन हिवरगाव पावसाला गेलो.
हा.
हिवरगाव पावसाला हम्म. केली सुरुवात. माती पाडून वडायचं ना नांगरायला.
हम्म.
येडून आला, बसला ट्रॅक्टरवर. मला हे आपलंच वावर आहे. म्हणलं तुझं? पण म्हणलं हे तुम्हाला दुसऱ्याने सांगितले लेवल करायला.
हा.
म्हणला मी इकडे किती? म्हणला एक एकर. म्हणलं कमून? म्हणला मा बायकोचं भांडण चालू आहे. त्याची वटी भरायला. अशी किती विकली? मला गावाला खेळतो ना जांबाचा बाग होता तीन एकर, तिन्ही एकर गेली. म्हणलं पण का? म्हणलं भाई अरे सासरा राहिला निवडणुकीला उभा, गावात पार्ट्या दोन, विरोध पार्टीनं मला केलं सासऱ्याच्या आबा विरोधात उभं, आणि सासऱ्याला म्हणावा माघार घे. म्हणलं सासऱ्याला मला उभं केलंय, तू माघार घे.
हम्म.
तो म्हणे तू माघार घे. तो म्हणला मी नाही घेणार, मला घ्यावंच लागेल तुला. घेणारच नाही म्हणला जावई. मला तुला घ्यावंच लागेल. बरं म्हणला बघू. बघ म्हणला. गेला आणि घातली बायको आणून.
बापरे.
माघार नाही घे सासरा, कारण पार्टी कशी असते कवा ही काय गाडी जमीन
हम्म.
पक्का चढावला ना यंदा सोयीस्कर असं घ्यायचं की पक्काचा काठीवर लावला, दिली सोडून बायको. घरी गेला दुसरी बायको तयार, ती बापाच्या घरी ठेवली नाही तर दुसरी आणली. पार्टी म्हणतात ना.
हा.
लावली सासऱ्याने केस, लावली केस. तर त्या भांडणात तिची वटी भरताना तीन एकर जमीन गेली.
बापरे.
जांबाच्या बागा सुगट.
एवढी?
हा भांडण म्हणतात ना.
हा. मग एवढी कोणी घेतली पैसे? वकिलांनी?
नाही शेजारी नाही, यांना ऐकायची.
नाही नाही, पण मग कुठे नेऊन पैसे भरायचे?
बायकोला बायकोला खादट
बापरे. हा.
खादट थकली मग पैसा भरायचा, खादट थकली का बायकोला पैसे.
हा. बापरे.
तर तीन एकर गेली, पैसे नाही राहिले, चौथा एकला एकर.
तर म्हणलं तीन एकर गेली, आता एकर विकलंय. म्हणलं आता किती राहिली? म्हणलं राहिली सण दोन एक एकर. म्हणलं ते दोन एक वर्षात जाईलच नाही का? म्हणलं आणि आता भांडण चालू आहे ना, जाणारच. काय करायचं? त्याच्याबरोबर जेवायचं, कारण काही विषय बाधा बिधा करतील ना तुला.
हम्म.
बायको बरोबर जेवायला गेलो काय बायकोही मरण तूही मरशील. मला हा हे बरोबर आहे. मग असं कर तर तू राहशील, नाही तर तू राहणार नाही.
असं आहे का? असा सल्ला दिला तुम्ही त्याला?
हा मग
आमच्या अप्पांनी पहा किती छान सल्ला दिला.
आणि आला दुसऱ्या दिवशी सकाळचा. आणि म्हणला पण मला ही बायको ऐकत नाही,
अरे बापरे.
ही म्हणते मी दावाला येईन. म्हणलं मग आता असं कर, तारखेला जायचं नाही, काहीच करायचं नाही, दारू सोडून काही काम करायचंच नाही. बिड्या बांधत होता ना, दारू पुरत्या बिड्या बांधायच्या, संध्याकाळी फुल व्हायचं.
हम्म.
ह्याही बायकोकडं नको, त्याही बायकोकडं नको, जमीन पडीत,
आणि दारूच.
दारू प्यायची,
अरे वा.
बिड्या बांधायचा, दारू प्यायची.
आणि दारू प्यायची.
पोलीस यायचे, याचा अवतार पाहून निघून जायचे. याचा अवतारच तसा ना, त्याला गाडीत टाकून न्यावं लागत. शेवट कोर्टानं त्याला नेलं. त्याची अवस्था पाहून त्याला दवाखान्यात ॲडमिट केलं.
अरे बापरे.
मग तो जगायला जोगाच नव्हता ना.
हम्म.
की आलं दवाखान्यात याडाकडे नीट काय झालं म्हणलं. म्हणलं काय याला कारणीभूत सासरा आहे म्हणलं. सासऱ्याला विचारलं काय करायचं? मला याची राहिली जमीन आणखी द्या माझ्या पुढच्या नाव. म्हणलं तोही बरोबर आहे, ही जमीन गेली एवढी तो घालवली म्हणलं, आणि या जावायची बरबादी तो केली म्हणलं.
हम्म.
सहा एकर जमीन गेली म्हणलं, या जावायला सहा एकर जमीन दे म्हणलं, नाही तर तुला बेड्या ठोकू आता.
अरे बापरे. हा, तेव्हाच कोर्ट जरा वेगळंच होतं नाही का?
नाही आता तेच आहे, सहा एकर याची बागायत जमीन घालवतो, राहिलेली पुढच्या नावावर मागवतो, म्हणजे ती जमीन तुला पुढच्या पुढच्याच नाव करायची.
थोडासा ठसका झालाय.
चांगले मग आई घालून
हम्म.
चार एकर त्याच्या जावयाच्या पोरच्या नाव केली. जावई आनंदात राहिला. ती दोन एकर होती ती मागल्या बायकोला दिली आणि ही जी होती चार एकर दोन्ही नवरा बायकोला झाली.
हा.
परपंच बिचारे मस्त करायला लागले. कोर्टामध्ये वाटोळं तो केलं सासऱ्याला.
हम्म.
पण पोर नांदावली, एवढं लफडं झालंच ना.
बरोबर.
तर नांदावली नाही, कोर्टात केली आणि त्याला भिकारी बनवलं. रुपया नाही.
आज आमच्या अप्पांची तब्येत थोडीशी बिघडली होती, म्हणजे थोडंसं अपचन झालं त्यांना. मग त्यांनी जेवणच नाही केलं. मग चिकन आणलं होतं मी, त्यांनी आता मस्तपैकी जेवण केलं आणि खूप छान गप्पा मारल्या माझ्याशी. पित्ताची गोळी घेतात,
नाही नाही,
पेशी वाढायची,
पिशवी वाढायचे नाही, कप जाळायचे.
कफ चाळायची. त्यांना जो खोकला येतोय तो नाहीसा होण्यासाठी ते गोळी घेतात. छान वाटलं ना आता माझ्याशी गप्पा मारून? हा, दिवसभर बोललेच नव्हते तुम्ही.
काय मला नाही आवडत चिन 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 चिन.
हा, मग झोपेलच होते दिवसभर.